आंबेगाव तालुका मराठी पत्रकार रजिस्टर संघाच्या अध्यक्षपदी राजू देवडे यांची बिनविरोध निवड झाली आहे. आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या तालुका अध्यक्षपदी राजाराम उर्फ राजू देवडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून उपाध्यक्षपदी नवनाथ फलके, विजय कानसकर तर सचिवपदी राजेश चासकर, सहसचिव सुधीर हिंगे, कार्यकारिणी सदस्यपदी मिलिंद भांगरे, विनोद शेटे, समीर गोरडे, उत्तम टावरे, माधव भुते, भगवान भोर यांची एकमताने बिनविरोध निवड झाली आहे. ही निवड मंचर येथील आमंत्रण हॉटेल येथे पार पडली असून यावेळी सदस्य विलास काळे, किशोर वाघमारे, विलास भोर, आयुब शेख, उत्तम टावरे आदी सभासद उपस्थित होते. त्याचबरोबर पत्रकार संघाचे मार्गदर्शक संजय कोकणे, संदीप खळे, सदानंद शेवाळे, गिरीश दरेकर, मनोज तळेकरही उपस्थित होते. निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली असून ज्येष्ठ पत्रकारांनी त्यांचे अनुभव सांगून संघाच्या ध्येय धोरणाविषयी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर नवनिर्वाचित अध्यक्ष कार्यकारिणींचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. भीमाशंकर टाईम्स, मंचर.